तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahin योजनेची एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आणि गुड न्यूज आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना आता जवळपास चाळीस हजार रुपये शासन देणार आहे. तर नवीन जी काही अपडेट आहे, तर माननीय उपमुख्यमंत्री सोबतच आपले महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादाजी पवार यांच्याकडनं सर्व आणि महाराष्ट्रातील जेवढ्या पण लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, तर अशा सर्व बहिणींसाठी खुशखबरदायक निर्णय आलेला आहे की लाडक्या बहिणींना आता चाळीस हजार रुपये या ठिकाणी सरकार देणार आहे योजनेच्या मार्फत. तर नवीन जी काही अपडेट समोर आलेली ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नवीन महिन्याची नवीन खुशखबर, नवीन शासन निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानुसार सगळ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. तर Ladki bahin yojana ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी योजना ठरलेली आहे आणि त्याच योजनेच्या मार्फत लाडक्या बहिणींना या ठिकाणी शासन चाळीस हजार रुपये व्यवसाय सुरू करण्यासाठी देणार आहे. आता महत्त्वाची जी काही अपडेट आलेली आहे समोर, तर सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्येच देणार आहे की लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आली नवीन या ठिकाणी, नवीन महिन्याची नवीन तारीख आणि महत्त्वाचं म्हणजे एक तारीख फायनली खुशखबर काय आलेली आहे महत्त्वाची, तुम्हाला बोनस आणि त्याच्यानंतर गिफ्ट संदर्भात अपडेट काय आहे, चाळीस हजार रुपये कोणाला भेटतील, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बहिणींनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, सगळ्यात जास्त महत्त्वाचा आणि म-, महत्त्वपूर्ण प्रश्न बहिणींचा हा होता की सर आम्हाला पैसे कधी येतील, आम्हाला पैसे आले नाही, आम्ही या जिल्ह्यामधून आहे, आम्ही त्या जिल्ह्यामधून आहेत. आता बघा, लाडक्या बहिणींना पैसा कधी भेटेल ते तर मी सांगणारच आहे, परंतु या ठिकाणी चाळीस हजार रुपये कोणाला भेटतील हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. चाळीस हजार रुपये सगळ्याच बहिणींना भेटतील का किंवा या ठिकाणी ठराविकच बहिणींना भेटतील, तो महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी आता मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. ठीक आहे, आता पुढं या ठिकाणी आपण बघू. आता बघा, चाळीस हजार रुपये, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इकडं पंधराशे रुपये तुमचा हप्ता असणार आहे. त्याच्यानंतर योजनेच्या मार्फत चाळीस हजार रुपये कोणाला भेटतील, लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते तुम्हाला टप्प्याटप्प्याने प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळत असतात, परंतु सध्या जून आणि जुलै महिन्याचे पैसे कोणालाच आलेले नाही आहे. आता याच्या मागचं कारण काय बघा, आपले अर्थमंत्री सोबतच या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार बहिणींना आता तीस ते चाळीस हजार रुपये, लक्षात घ्या, बहिणींना आता तीस ते चाळीस हजार रुपये भेटणार आहेत. आणि हे कर्ज म्हणजे हे या ठिकाणी बचत कर्ज असणार आहे आणि बहिणींसाठी महत्त्वाची खुशखबर आहे. दादांनी दिलेल्या घोषणानुसार सगळ्या तमाम बहिणींना या ठिकाणी चाळीस हजार रुपये कर्ज मिळणार आहे आणि याची आपण या ठिकाणी म्हणजे जवळपास बहिणी हे फेडू शकतात लाडक्या बहीण योजनेच्या द्वारे, अशी एक या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. आणि आपण बँकेशी सुद्धा या ठिकाणी बँकेशी सुद्धा या ठिकाणी शासनाने संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण करणार आहोत अशी माहिती अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला चाळीस हजार रुपये भेटतील, तुम्ही योजनेच्या थ्रू ते या ठिकाणी फेडू पण शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींना भेटतील का, तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करावा लागेल, तुम्हाला तिथं या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागेल. आता ही या ठिकाणी एक नवीन योजना आहे. महत्त्वाचं म्हणजे ही योजना आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कर्ज मिळणार आहे चाळीस हजार रुपयांपर्यंत, ते तुम्हाला नंतर फेडावं लागेल. बँकेशी साहेबांनी संबंध म्हणजे या ठिकाणी संपर्क साधलेला आहे, या ठिकाणी बँकेशी संपर्क साधून साहेबांनी अशी अपडेट दिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे चाळीस हजार रुपये कर्ज भेटेल, बँकेशी संपर्क साधलेला आहे, तुम्ही ते फेडू पण शकतात. महत्त्वाचं म्हणजे आता हे झालं या ठिकाणी चाळीस हजार रुपयांसंदर्भात. आता एक कोणाकोणाला भेटतील बघा, ज्यांचं या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना अगोदर लाभ मिळालेला आहे योजनेचा, महत्त्वाचं म्हणजे अशाच बहिणींना अशाच बहिणींना या ठिकाणी योजनेचा लाभ भेटेल, चाळीस हजार रुपये भेटतील. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन अपडेट काय आहे, नवीन अपडेट एक ऑगस्ट नवीन अपडेट काय आहे, नवीन दिवसाची नवीन अपडेट. तर अपडेट हीच होती, तीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे, अजितदादांनी केलेली घोषणा आहे. आणि राहिला प्रश्न आता गिफ्ट आणि बोनस संदर्भात, तर बोनसची जी काही यादी आहे तर बघा या ठिकाणी गिफ्ट रक्षाबंधनचं बोनस या ठिकाणी तुम्हाला मिळण्यासंदर्भात एकच अपडेट आहे. जी काही जून आणि जुलैचा हप्ता आहे तो तुम्हाला टोटली तुमच्या बँक खात्यामध्ये पाच तारखेपर्यंत तीन हजार रुपयाच्या दरम्यान जमा होईल. ही तुमच्यासाठी खुशखबर आहे आणि हेच तुमच्यासाठी बोनस आणि गिफ्ट असणार आहे. तर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्यांचे एकत्र तीन हजार रुपये पाठवण्याबाबत निर्णय संदर्भात समोर अपडेट आलेली आहे. म्हणजे शासन या ठिकाणी पाठवणार आहे. अजितदादांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे, माहिती दिलेली आहे की बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर डिपॉझिट केले जाणार आहेत. आता ही माहिती वरून समोर आलेली आहे. माहिती एवढी समोर आलेली आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र जमा होतील, हेच तुमच्यासाठी रक्षाबंधनचं बोनस आणि गिफ्ट आहे. एवढीच अपडेट समोर आलेली आहे. दोन महिन्याचे पैसे एकत्र हेच तुमच्यासाठी बोनस आणि गिफ्ट असणार आहे. सोबतच याची काही यादी वगैरे जाहीर होणार नाही आहे, यादी संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चाळीस हजार रुपये तुम्हाला कर्ज भेटेल, ते कर्ज तुम्ही फेडू शकतात. बँकेशी आपण संपर्क साधणार आहे अशी माहिती दादांनी दिलेली आहे. सांगण्याचा मुद्दा एकच होता की लाडक्या बहीण योजनेचा का असेना चाळीस हजार रुपये जरी तुम्ही या ठिकाणी कर्ज नाही दिलं तरी चालेल, परंतु पंधराशे रुपये बहिणींच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला डिपॉझिट करायचे, म्हणजे जवळपास डिपॉझिट करा अशी रिक्वेस्ट या ठिकाणी बहिणींनी केलेली आहे. जे काही आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत त्यांना बहिणींनी रिक्वेस्ट केलेली आहे की जरी तुम्ही या ठिकाणी कर्ज चाळीस हजार रुपये योजनेच्या मार्फत नाही दिलं तरी चालेल, परंतु पंधरा पंधराशे रुपये तरी किमान आमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करा प्रत्येक महिन्याची, अशीच बहिणींची मागणी आहे. आम्हाला फक्त पंधरा पंधराशे रुपये महिन्याला पाहिजे एवढीच बहिणींची इच्छा आहे. आता सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, दादा त्यांनी पण या ठिकाणी विचार करून या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनच्या अगोदरच पाच तारखेपर्यंत राहिलेले जे काही महिने आहेत तर त्यांचे पैसे डिपॉझिट करायला पाहिजेत. जवळपास दोन महिन्यांचे पैसे राहिलेले तर या ठिकाणी तीन हजार रुपये आणि तिसऱ्या महिन्याचे पण द्यायचे असतील तर चार हजार पाचशे रुपये बहिणींचे या ठिकाणी असणार आहेत. आता पैसे कधी जमा करायचे, काय करायचे, शासनाने निर्णय दिलेलाच आहे. म्हणजे या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे की रक्षाबंधनच्या अगोदर जमा होईल. जशी अपडेट येईल, जसे पैसे खात्यात क्रेडिट होतील तशी मी अपडेट तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, पैसे सगळ्यांना येतील, सगळ्या जिल्ह्यात, सगळ्या तालुक्यात आणि सगळ्या गावात येतील आणि सगळ्यांना येतील. त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओला या ठिकाणी लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जशी या ठिकाणी पैसे येतील तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तुमचे काही कामं असतील तर ते पूर्णपणे करून घ्या. आधार लिंकिंग वगैरे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. तुम्हाला किती हप्ते आले, काय आले, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बोलताय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.